विष प्राशन केलं फक्त आपल्यासाठी, आणि आपण त्याच्यासाठी दोन हरिनामाचे शब्द पण घेत नाही ना मायबाप. घेतो का? भजन हरि का अमृत है किंवा हरि का नाम अमृत है, हमें पीना नहीं आता, इंसान हो कर भी तो हमें जीना नहीं आता. येतं का जगता आपल्याला माणसं पण नीट जगतो का आपण? बरं, आपण जर माणसं असतो, इथं बसलेले पुरुष मंडळ, आपण दारू पेलो असतो का? तंबाखू खाल्ली असती का? गुटखा खाल्ला असता का? महिला मंडळ आपण कुणाला शिव्या दिल्या असत्या का? कुणाची निंदा केली असती का? मांस भक्षण केलं असतं का? बऱ्याच महिला मंडळ मांस भक्षण करतात, ते आपलं खाणं नाही, राक्षसांचं खाद्य आहे. त्यांना राक्षसांना दोन दोन, तर काय सांगावं इथं बसून तुम्हाला, कितीतरी गाडे अन्न लागत होतं म्हणून त्यांना ते राक्षसांना ते अन्न दिलं जात होतं आणि आपण ते खातो. नाही का? खाऊ नका, कारण ते आपलं खाद्य नाही. आपलं खाद्य सात्विक आहार आहे. खूप खायसारखं आहे. रोज रोज एक एक किलो काजू बदाम खा, रोज एक किलो खा, पण ते खाऊ नका, कारण ते आपलं खाद्य नाही. ऐकायचंय? एक माणूस एक बकरा कापत होता. एक बकरा कापत असताना तलवार त्याच्या मानेमध्ये टाकायची त्या कसायाने, त्यावेळेस तो बकरा खदा खदा हसायला लागला. ध्यान धरून ऐका बरं. तो बकरा खदा खदा हसायला लागला. तो कसाई विचारतो, अरे मी तुला मारत आहे आणि तू हसतोय. म्हणे हसू नाही तर काय करू, मला विचार येतोय, म्हणे असा विचार येतोय की मी जन्मभर चाराच खाल्ला म्हणे हिरवा.